नांदेडमध्ये एका तरुणानं थेट ईव्हीएम मशीनच फोडलंय. बिलोली तालुक्यातील रामतीर्थ मतदान केंद्रावर हा प्रकार घडलेला आहे. छोट्या कुऱ्हाडीनं या तरुणानं ईव्हीएम मशीन फोडल्याची माहिती मिळतेय. सतीश मोहिते आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. सतीश, या तरुणानं असं कृत्य नेमकं का केलं?
मग भैयासाहेब एडके नावाचा हा तरुण आहे. जवळपास पस्तीस ते चाळीस वर्षाचा हा युवक दिसतोय. आज थोड्या वेळापूर्वी तो रामतीर्थ मतदान केंद्रावर पोहोचला होता. आपल्या शर्टाच्या मधात त्याने एक छोटी कुऱ्हाड आणली होती आणि मतदान केंद्रात येताच त्याने ईव्हीएम मशीन आणि जी व्हीव्हीपॅट मशीन असते या दोन्ही मशीनीवर कुऱ्हाडीने घाव घातले आणि ईव्हीएम मशीन फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म हम्म
व तिथे असलेल्या पोलिसांनी त्याला तात्काळ तिथेच ताब्यात घेतलेला आहे.
हम्म हम्म
पोलीस आता त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलेला आहे आणि नेमकी ही घटना त्याने का केली, का काय कारण यामागे आहे याचा तपास पोलीस करत आहेत.
बरं.
थोड्या वेळातच का या युवकाने अशा प्रकारचा अशा प्रकारे ही घटना केली हे माहिती पडेल.
हम्म हम्म
रेश्मा.
निश्चित तुमच्याकडून वेळोवेळी तपशील जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.